पावसानं एवढं परेशान केलंय आम्हाला की हदीच्या बाहेर गेले बघा. हो का बघा मग
हे तर बघा नाकावर पण पाणी पडायला लागले. तर चला अजून
परेशान.
तिखट नव्हती. लय नाटक आणतो सोबत तू एक काही बी नका. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बघा इकडे बकऱ्याचा कार्यक्रम होता आणि पाऊस आला मधीच, आणि तिकडे बघा भांड चौकाशी जायला होतं आणि पाऊस पडला, ते सगळं भिजून गेले. मग नियोजन चालू आहे आता इथं मध्ये मांडाची इथं बघा इकडं
अहो आमची लय बेजार झाली या.
बसला तर इकडे बसला
लय करून टाकला पावसानं बघा मग कसं झालं.
पाऊस आला बघा, ह्या बघा पाऊस आलाय. आता मांडायची मला चूल. तर मग चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. मी आवडले लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, लय दूर लागायला. तर मंडळी बघा पाऊस आला होता आणि सगळे बघा ह्या परातीमध्ये सुद्धा पाणी साचलं होतं आणि चुलणात सुद्धा पाणी साचलं होतं मित्रांनो. बघा आता कस तरी करून हे आपले वरींचे काटके असतात का ते घालून बघा इकडे ही ढापल्या ओले झालेले इकडे टाकून दिल्यात. पोतं सुद्धा आणलंय बघा हे सिमेंटाचं पेटवणीला. म्हणलं पोत्यानंतर पेटलं तर पेटलं. बघा आता शानं पेटलंय कस तरी कस तरी. आता अजून दुसरं पण बकरं यायचे बघा आणि ते पण शिजवायचे. तर असाच पाऊस राहिला तर खूपच बेजारी होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कमेंट करायला विसरू नका. शेवटी व्हिडिओ आवडतो का नाही बघा, नाकावर कुठं पण पाणी पडायला लागलंय. तर मित्रांनो आता शानं पेटलंय थोडंसं बघा, आता जाळ लागलाय बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आवडणारा व्हिडिओ, आमची फजिती होणारा व्हिडिओ हे. तर बघा नाकावर पण पाणी पडायला लागले. तर चला अजून दुसरं बकरं आणायला जायचे आता. तर व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत. बघा इथं थोडंसं गळत होतं बघा ह्याच्यावरती, इथं खाली बघा. तर इथं थोडीशी थैली लावली आता, ह्यानं जमते का काय होते काय माहिती, परंतु नीट ठेवा का इथून थेंब गळायला लागले ह्याच्यातून डायरेक्ट खाली तर ह्याच्यामध्ये गळायला लागले, त्याच्यामुळं हे असं लावलंय. बघूया हे पण इकडे लावलंय आता मागं गळतंय काय होतंय. पावसानं तर बघा इतकं बेजार केलंय का म्हणतात की पाऊस बघा लय भरपूर आला, पाऊस बाहेर सुद्धा निघू द्यायला दूर तर काय एकदमच जास्त लागायला लागला. कसं आहे बाबराव, बरं झालंय का मग?
बरे काय सांगा, लय हाल चालू आहे, हाल. पावसानं एवढं परेशान केलंय आम्हाला की हदीच्या बाहेर गेले बघा. हो का बघा मग हे शर्ट कसं झालंय, ओलं गज झालंय शर्ट. अहो काय सांग,
बघा तिकडे फुका फुका जाळ तिकडे हा. आता बस पिठले हलविले, आता थोड्या वेळानं हलवायचं अजून एकदा.
तेव्हा का ती बटी, तेव्हा का ती बटी फुटली.
इथं ठुलेवर हलविलंय, आता शानाचा जाळ लागला त्याच्यावर.
आपल्या पाहुण्याचा कार्यक्रम चालू आहे बघा.
तिकडे हो, तिथं तिथं असते पाहुण्याचा कार्यक्रम, तिथं कार्यक्रम पाहुण्याचा असते तिथं बसून. आता बस पिटूला काही नाही, फक्त इजू देऊ नको त्याला, काहीच करू नको आता, फक्त इजू देऊ नको. तितक्या लांबून नसते.
हा घाला बरं, जाऊ द्या बस तिथंच. तर बघा मित्रांनो, आता त्यांना पेटलंय बघा. अजून एक बकर राहिलंय, कावा सीझन ते शिजू जाणं बाबा. आता लय अवघड व्हायचं काम झालंय आज.
लय
खरं का नाही बापराव?
काय सांगा तुम्हाला, लय परेशान चालू आहे सध्या. लय परेशान चालू.
<laughs> दूर भलता दूर.
पाऊस कसलाच उघडू दे ना.
आणि पाऊस आजच ह्याला नियम लागला बघा पावसाला, आहे का नाही?
अहो काय सांगा, 15 दिवस झालं धान्याचे सुकाली होती असे एवढी एवढी धान्य आलते आज.
आणि आज आमचा कार्यक्रम आहे ना, आजच पाऊस आहे का माहित अक्षरशः रडा वाटायला. काय सांगा तुम्हाला,
काय सांगा, माझ्या तर डोळ्याला पाणी आले बघा, ह्या डोळ्याला बघा ना, साधी हाल नाही हो आमची.
इतका धूर लागायला लागलाय, काय सांगायचं. चला बघू, अजून एक राहिले बघा, अजून एक शिजायचं राहिले, म्हणजे कापायचंच राहिले. तर तुम्हाला नंतर अजून लय मोठा व्हिडिओ राहिला, मजा येणार आहे सगळ्या व्हिडिओमध्ये बघा. बघा मंडळी, तिकडं बघा शिजायला तिकडे एक, आणि इथं दुसऱ्या चुलीची तयारी चालू आहे बघा.
हा ते टोपलं कुठं गेलं?
दुसरी चुली इथं मांडायची आता. आणि मुलांनी बी आलीत, म्हणजे जे बकरं कापतात त्या मुलांनी म्हणतात बघा, ते आलीत आता.
काय
आणि तिकडे बघा बाबराव, अहो बाबराव शेठ, आणा आणा आपल्या, आणा आणा लवकर आणा, तसं बघू नका इकडे तिकडे, आणा इथं
आमच्या इथून येऊन लाभ टाकला असं काय रे तू? अहो
अय जाती बकरा कापा.
मांडून घ्यायची चूल आपल्याली, आणा लवकर, तसं बघू नका हो आमच्या मांडा चूल येते का तुम्हाला? बघा मंडळी, चूल अशी मांडली जाते म्हणा. तर हे आमचे बाबराव सांगायलेत बघा काय. तर बघा हे घाण आहेत बाया आणि तीन सगळं सवासणीचा राडा आणि हे तीन लय बकळे झाली का बाबराव? तशी कशी आडवी असती का त्याची? आणि खलास झाली कारण नको तू नीट व्यवस्थित मांड ना.
मी ह्याची भाजी बनवू का तो? हे शिजलं असत. हा
बघा हे असले येडपट असले कशी चूल होईल, मटण शिजलंच ना मग.
कोणी रानाकडं कुठून?
माझा करू नको बाबा, नीट मांड चूल, नीट मांड, दाखव कशी असती चूल.
आज तासभर झालं तसा पाऊसच सुरू आहे.
बायाली सुद्धा येत नाही अशी चूल मांडायला बघा हे. हा, मांडा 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 नीट व्यवस्थित मांड, व्यवस्थित मांड. हा, बघा झाली चूल, बघा अशीच असती ना, कमेंट करून सांगा कशी असती चूल.
त्याला जाऊ दे ना. अय जा तिकडच आहे बकर.
आणि आता झाली, आता जायचं दुसरं बकरं आणायचं कापून.
चार.
तर बघा मंडळी, इकडे आता ही चूल पेटून ठेवली बघा, इकडे चुलून मोठं लटकी रे बघा. हे बघून इकडे बघा, हे बघण्यामध्ये आता करायचं इकडे ठेवायचंय, कारण तिकडलं ते शिजलं का की ह्याच्यामध्ये लगेच भाजी करायची. म्हणजे पाहुणे आलेली पावसामुळे जेवली लगेच वाटायला लागले पाहिजे त्यासाठी. आणि दुसरं अजून यायचं बघा कापून. तर वाट बघा शेवटपर्यंत अजून मजा येणार आहे. कसं मग? हा वाट बघायची. ती बघा पेटवायला आणले, ती बघ, ती बघ, तो वापर कुठतरी झाला पाहिजे, वाटोळ झाले त्याच्यामुळे बघा आता ह्याच्यात घालायचं म्हणजे ढाना ढाना आग लागत त्याला आणि पेट धरते, मग ह्याच्यावर तडका द्यायचा.
पेट धरतय बाळ्या. अर्धी चिपाड चिपाड टाक त्याच्यात पेट.
बरं लगेच
गाडी नाही जात. सूर्याला या ना, सूर्याला हे येत आहे आता.
येत आहे आता, ते गेलंय तिकडं कापण्यासाठी, तिकडं ते येते आता लगेच पेटतंय आता. तेवढं जळू दे एकदा, म्हणजे पेटतंय क्लिअरच. लगेच त्याला घ्यायचं इकडं आणि ह्याच्यावर ठेवायचं. बघा निम्याच्यावर खाऊन टाकले बघा, भूक लागली होती म्हणून.
ही चूल थोडी मोठी जरा वाळी असती लवकर शिजत होत अजून.
हा हा पण ते मला एकट्याला मिळ लागा ना, असं झालं.
त्याला काय बोलायची गरज आहे आपल्याला? काय ना काय
अरे तिथं आता ते नुसतं तरीच जेवलंय ते.
हा
तिखट नव्हते ते. जसे आई सारखी बनवू नको, गेल्या वर्षी बनवली तशी.
नाही नाही, चांगली बनवायची ना.
झाली गे कुठं तिकड जाते गेली होती.
अरे लय पळत होतं घरी येऊस तरी.
पाणी बी भरपूर तापलं बघ
नाही, तेल घेतल्यामुळे होत आहे.
नाही.
टाकाय मध्ये.
पाठीमागं देव देव म्हणता का हाले हाले
हा लमन आईवर.
एक बकेट ठेवायची फक्त फिक्याची.
अहो पोळतच होतं, तुम्हाला काय सांगायचे.
ते दोन माणसं नुसत्या तरीतच जेवले बाबा.
तरी तर जेवले.
बाबू जमजम इलेक्ट्रॉन.
सगळ्या उचलल्या बघा आता तुला. तुला विचार काढून ठेवायचा पुढेच आता किती ठेवायचं.
हा
हलवाय चांगले रे.
लाकडांना नाही तेवढं बरोबर हलवायचं.
नाही नाही, तेल हलवाय चांगले.
चांगलं आहे फकट आहे त्याला बी.
तुला येत येणार संघ मला काय प्रकाश तू अलीकडून उभा आहे.
पलकून जा बरं तू इकडं, दोरी यायला जास्त.
ए आणा मसाला.
का रे त्याच्यात
मसाला
सगळा कालो इकडं मसाला काढून सगळा तुमचा.
हातानं कालवून काय
तूच काढव ना, माझे हात भरलेले ते.
मग यार ओले हात.
माना हे कालव एकदा.
मला नाही जमत त्याचं.
अरे का आलो मला लय नाटक आणतोस बाबा तू एक,
नुसतं कालवायचं.
गाळू गाळू कर.
काय बी नकच म्हणतोस तू तर.
थांबा, हाय.
मिस्त्र्याकडे.
अरे पुढा द्या रिकामा.
हा मिस्त्रीला का सिमेंट कालवायची माहिती ना.
नारळ आणलं काय करू?
रिकामा पुढा ठेवायला.
आणलंय.
खोबरं कुठे?
मसाला बी दणकाटून नाही रे.
मायला तुमच्या जीवावर लग्न धरावं लागते किर.
खोबरं कुठे आहे?
तू कुठं जाऊन बसला होता?
अरे ते हे कुठे आहे?
कोण मा बाप गेलता का बकर कापाय?
इकडं गावाला जाऊन बसला
मुलाण्याला कोणी आणले?
इथं आता खोबरं हे करायचं टायमाला.
ते हवा रे. ह्याच्यात ठेवून दे काढून.
ते नारळाच्या पानात काय कुठून म्हणले आता?
सोपं काहीतरी बघायला लागतंय रे.
सूर्याव ह्याच्यात काढू.
हा हा, काढा.
काढ काढ. वाटण बी टाक.
हो हो.
कुणाला बोलायचं? मी आलो म्हणजे मीच सगळं केलं, मग की मी आता आलो.
काय केलंस तू? तो काहीच केलं नाही. तो सगळे माणसं नुसते बुटवून दिले.
खोबरं रे अय आचार्य, खोबरं
तरी करावं. खोबरच नाही.
ए हलवा घ्या कधी मोठं कधी.
कसला आचार्य रे बाबा.
त्यानं त्यानं त्यानंच हलवायचं.
भाजी आता इखट्या सगळ्याचीच करा, फक्त त्याचं निवड दाखवायचं नाही म्हणतो.
माया तोंडामध्ये कशाला घ्यायला तू? तर मंडळी बघा चालली आता निवड दाखवाय. तर मंडळी मग आता बसलोत ना जेवायला. मग काय आता जेवण झालं की निघायचं ना गावाकडे. बघा कशी पंगत बसली मस्तपैकी असं. तर व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून नक्की कळवा. भेटू उद्याच्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये.